सरडा पळून दे, चाट चाट चला. तेवढा उगाडलाय तो बाबा कनी घालून घेऊया भात. भात आणलं का सगुनी?
आणलं नाही की भात, चला लवकर तेवढं पेरून घेऊया.
हे काय पट्टीची पेरणारी असल्यासारखी लागली सांगायला, तेवढं पेरून घेऊया. येते का पेराय तुला? हा
मला येते की पेरायला, तुम्हाला येते का बघा आधी. मी कसलं भारी पेरतोय माहितीये का?
आता दिसणार की गेल्यावरती कसलं भारी पेरतीस ते. आणि ती कशाला आणली गॉगल फिगल काय हातात घेऊन आली होती? आ
काय हे होय, दाखवतो की तुम्हाला वरती गेल्यावर मी कसं पेरतोय ते बघा की जरा.
हं? हम्म
चला चला लवकर या.
या लागलोय, कामाची मामलेदारी निघाली माळात. सरळ जरा चाला ये पुरीनो, आवरा पाट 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 चला. सापा गिरड्याचं बघ पायाकडे, नाही तर चुकून एखादा कणी सापा पाय देशील, साप मरेल.
काय म्हणला सर? काय बोला की आता साप मरल होय?
तुझं वजनाचा विषय नाही ग, तू सापापेक्षा नागिन आहेस, नागिन, जहरीली नागिन. दंश करते अशी फिसफिस करून. चला चला हला लवकर, चाट चाट चाट. जरा चांगलंच उघडलंय आज है नी?
होय होय, चांगलंच उघडले म्हणूनच मी गॉगल घेऊन आलोय.
हम्म.
आता दाखवते की तुम्हाला कसं पेरायचं असते भात ते. नवीन माझ्याकडनं शिका जरा, पेरतोय बघा.
चल, तुझ्या बाण सतराला एकच गॉगल घेऊन आले, हिच्या बाण पेरलं तर गॉगल घालून. माहित नाही, अकला नाही तर तिची बनाने आली पेरून टाकायला धावणार मला ही म्हणायचे. नुसतं बातकून ऐकलं तिकडे होऊन दे, तुला धावतो बरोबर बघ. होय नाही कंबरड्यात लाता घातल्या का नाही? होय, माणसं आधीच म्हणते लय बायको त्रास छेड करतोस, तर तू काय छेड करते ते कुणाला माहित आहे का? ए आई इकडे शेत आहे, तिकडे कुठे निघाली? हा हिला अवघड नाही हवं इथं तरी. चल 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 चल, चप्पल घालून आली मला ही चिखलात नाही.
अहो, थांबा जरा.
हम्म, थांबा चल आवर हाल, चाट चाट तरवा टाकायचा आहे. तू काय लागलीस कराय म्हणायचं होय ती?
काय करतोय तू? थांबा की जरा, माझा गॉगल जरा घालू दे की, कसं दिसतंय ते तरी बघ. अहो भात सांडलं,
सांडलेस, लावलंस का आम्हाला?
सांडलं भात. थांबा थांबा की जरासं गोळा करतो.
तुला म्हणून कुठं आणू वाटत नाही, तुझ्या भना फाटक्या हातात आहेत कसलं काय, तिच्या आईला वाट लावली सगळी. तू घरला जा बाई, थांबू नको तिथे, घरला जा, थांबू नको अजिबात. आणि ते चार डोळे काढ, तुझ्या बाण आलत शेतात चार डोळे घालून कनी काढ ते.
असू दे की, काय शाडो करताय सा.
काय असू दे की सांडलं सगळं तुझ्या तर आईचा मी
हायत ना बघा, गोळा केल्यात मी भात असं केल्यात.
तुझ्या बाण आणि हे सांड्याला काय तुझ्या बाण आणायचं काय इथं गोळा करायला ते.
अहो तिथे येऊ दे की उगून, काय होतंय त्याला आलं की.
बाई तुझा घरला उगाच थांबून माझ्या डोसक्याला ताप नको. हेड आणि पात्याला आण इकडे तरवा टाकायला सगळ्या वाप वाप्यातले अशी बुक्की घातली की नाही पडशील तिकडे उडून कुठेतरी. हे बनीचं मारतो टक्कूच ही.
पेरायचंय का नाही ते सांगा. पेरू का नको?
माझ्या आवाज वाढवू नकोस, तुला सवण सांगाले, माझ्या आवाज वाढवू नकोस, वाटेल लागतो, थांबू नको. जा जा जा, थांबू नको, तू वाटेल लाग, थांबू नको तिथे, जा, माझं डोसकं फिरवू नकोस, जा.
पेरायचंय का नाही?
पाय आपटू नको, पाय आपटू नको नाही तुझ्या तरी कधी आईचा मी जा माझे बघतो काय करायचं ते.
जातो.
सांडले तिची बना आणलेलं मला वाटते आता पाच सहाशे रुपयाचे बियाणं आणलेले वाट लावून गेली इकडे. हसते आणि मला तोंड वर करून मुरागते कशी पहिली जागा हो का हो का. इकडे जराशी इकडे इकडे तुझ्या जरा आई तर इकडे परत इकडे जरा माघारी.
थांबा की गॉगल घालू.
तुझ्या गॉगलच्या नादात कनी वाट लागली आधीच. बस तिथे खाली बस बस तिथं कनी.
आता म्हणलासा मला जा म्हणलं, आता काय करू मग?
तुझं तोंड कनी बघितल्यावर माझं डोसकं फिरायला लागलंय आता. सांडलंस तिची बना सगळं.
माझं तोंड
तू गॉगल काय नाही फोडीन मग चष्म्यासकट कनी तोंड बी फोडीन तुझं. बनीचं मारतो टकूच
माझं तोंड मला बोलतायसा?
नाही माझं.
बरं ठीक आहे, राम राम, जातो आता.
जा तोंड घेऊन जा खाली, येऊ नको इकडे परत वर वाप्यात. हा ये. लाख मोलाचं बियाणं सगळी वाट लावली आणि निघाली नाचत खाली. आणि म्हणते माझ्या बाने शिकवले मला गॉगल घालून भात पेरायला. हे.